करणार. ह्या मराठीचा जो अभ्यास करणार आहे आपण, तो नेमकी कोणी स्टार्ट केला पाहिजे? एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस मी प्रिपरेशन सुरू केलं, म्हणजे GSचा अभ्यास सुरू करायच्या थोडंसं आधी मी मराठीचा अभ्यास केला होता. मराठी माझं झालं होतं करून, त्यामुळे मला एक बॅक ऑफ the mind एक गोष्ट माझी इतकी रिलॅक्स होतो की चला आपण स्पर्धा परीक्षेत जाण्याआधीच आपला अभ्यास चांगला झालेला आहे. म्हणजे पूर्वच्या आधीच माझा मुख्यचा म्हणजे ज्यांचा अटेम्प्ट अजून लांब आहे, जे अजून सेकंड इयरला आहे किंवा डिग्रीला आहे, आणि त्यांना ही गोष्ट जर माहीत नसेल की तुम्हाला मुख्य परीक्षेला मराठी 50 मार्कला आहे, म्हणजे तुमची मुख्य परीक्षा जर 200 मार्कची होते, एक पेपर 100 मार्कचा असतो, दुसरा 100 मार्कचा, तर त्यातलं मराठी तुम्हाला 50 मार्कला आहे. म्हणजे तुमचा 25% सिलेबस जर तुम्ही आजच पूर्ण करून ठेवला ना, तर विचार करा 25% भार तुमचा आज कमी होतोय, 25%. आणि तो अगदी मी तर म्हणेल कमी वेळेत, म्हणजे तुम्ही 20 ते 25 दिवसात ही गोष्ट पूर्ण करू शकता, आपली बॅच पूर्ण करू शकता. इतकं इझिली तुम्ही ह्या गोष्टीला रीच करू शकता. आणि कसं करायचं याचं पावलं पावली मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे, ठीक आहे. त्यानंतर गट